म्हणजे खणत राहा, खणल्यानंतर ती दगडाची मूर्ती त्याच्यातनं निघाली जमिनीतनं.
आमच्या मंदिरामध्ये आम्ही दानपेटी काढून टाकली. या मंदिराचा खर्च आम्ही जे 5-6 मित्रमंडळी आहेत ते मिळून करतो. नवसाला पावणारा किंवा तुम्ही मनात जरी नवस एखादा केला तरी तुम्हाला सांगायची पण गरज नाही, तो 100% पावणार.
झाल्यानंतर आम्ही ज्या वेळेला निघून गेलो ना, तेव्हा असं वाटलं हे लहानपण किती चांगलं आहे. <laughs> असंच परत यावं लहानपण आमचं.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, हितगूज तुमच्याशी आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही सगळेजण चाललेलो आहोत दादरला, कारण नवसाला पावणारा जो माघी गणपती आहे दादरचा लंबोदर, तिथे आम्ही चाललेलो आहोत. तर जरा हाय करा सगळ्यांनी. हाय कर, हाय कर.
तर दादरला आम्ही चाललो होतो हा गणपती पाहण्यासाठी आणि रस्त्यात फुल मार्केट लागलं. तर फुलं म्हणजे मला वाटतं प्रत्येक स्त्रीचा जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यामुळे आधी आम्ही बाप्पासाठी फुलं घेतली आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर फुलं होती, अगदी ताजी. म्हणजे यावेळेस असं ठरवलं की हार घेण्याऐवजी आपण सुटी फुलं घेऊया बाप्पाला. तर ही सर्व आम्ही फुलं घेतली आणि दादरच्या लंबोदरला पोचलो. तर हा गणपती जो आहे हा दादर वेस्टला भरतक्षेत्राची जी गल्ली आहे तिथे आहे आणि इथे या ठिकाणी आम्ही पोचलो. तर इथे तुम्ही सुरुवातीलाच बाप्पासाठी जे तुम्हाला हवं असेल ते सगळं तुम्ही घेऊ शकता, ताट घेऊ शकता. आणि त्यानंतर आम्ही दर्शनाला गेलो. तर या बाप्पाचं नाव आहे दादरचा लंबोदर, जो माघी गणपती आहे आणि जो 11 दिवस इथे बसतो. तर इथे स्वयंभू बाप्पाचं हे मंदिर आहे बाजूला आणि एक गणपतीची मूर्ती इथे त्यावेळी सापडली होती आणि इथे छोटंसं याचं मंदिर आहे आणि त्यानिमित्ताने हा माघी गणपती इथे बसतो, जो 11 दिवस असतो आणि वेगवेगळे उपक्रम इथे राबवले जातात. खूप छान कार्यक्रम इथे होतात. तर आम्हीसुद्धा या बाप्पाचं दर्शन घेतलं. तर हा या गणपतीचा सभामंडप आहे. अतिशय सुंदर सजावट केली होती आणि विशेष इकडे असं मला जाणवलं की कितीही गर्दी असली ना तरी इकडे जे व्यवस्थापन केलं होतं ते अतिशय सुंदर होतं. म्हणजे कोणतीही धक्काबुक्की गर्दी नव्हती. आणि विशेष म्हणजे इथे तुम्हाला त्या बाप्पाच्या अगदी पायावर डोकं ठेवायला देतात, हे मला विशेष वाटलं. हल्ली इतकी गर्दी गोंधळ असतो, पण हे इथे जे व्यवस्थापन होतं आणि इकडे जे कार्यकर्ते होते ते खूप छान पद्धतीने ह्या सर्व गर्दीला हँडल करत होते. तर इथे प्रत्येकाला इच्छा असते की मी एवढा लांबून आलो आहे तर मी बाप्पाच्या पायावरती डोकं ठेवेन आणि मनोभावे प्रत्येकाला जे जे करायची इच्छा होती तिथे सर्व भक्तजण करत होते.
तर काही जण इथे नवस फेडायला येतात आणि काही जण इथे मनोभावे नवस सांगायला येतात. प्रत्येकजण आपापल्या परीने काही ना काही करत असतो. तर आम्हीसुद्धा बाप्पाला इथे नमस्कार केला. तर इथे माझ्या मैत्रिणीने बाप्पासाठी खास पितांबर आणलं होतं आणि हे विशेष आहे की इकडे लगेचच तुमचा स्पर्श करून घेऊन त्या बाप्पाला त्याचं परिधान केलं जातं. मला या गोष्टीचं खरंच कौतुक आहे. बरेच वेळा आपण बाप्पासाठी बऱ्याचशा चांगल्या गोष्टी घेत असतो आणि त्या वाहिल्या जातात की नाही याबद्दल आपल्याला शंका असते, पण इथे तुमच्या समोरासमोर त्या सर्व गोष्टी चढवल्या जातात. या गोष्टीचं विशेष कौतुक वाटलं. छान त्यांनी गारणंसुद्धा घातलं आणि आम्ही बाप्पाचे आशीर्वाद घेऊन इथून निघालो.
गेल्या वर्षी मी या बाप्पाला आली होती आणि त्याचं कारण म्हणजे मला रजनीने सांगितलेलं आहे. तर ही माझी खास मैत्रीण रजनी आणि हे तिच्या मामाचं घर आहे खरं तर. तर आम्ही गेल्या वर्षी पण आलो होतो इकडे आणि त्याचा पण एक ब्लॉग केलेला आहे. यावर्षी खरं इथे येणं झालेलं आहे, म्हणजे अनायसे माझं इथे येणं झालेलं आहे. मी रजनीला विचारते की तिला काय हवंसं वाटतं.
माझ्या आईचं माहेर आहे म्हणून मी इथे येते, पण फार श्रद्धा आहे आमची या देव बाप्पावर, म्हणून यावंसं वाटतं आणि हा बाप्पा आम्हाला बोलवतो असा आमचा फार विश्वास आहे या बाप्पावर.
नवसाला पावतो बाप्पा?
नक्की नक्की पावतो, कारण का आम्हाला भरपूर, मला नाही अनुभव आहे पण माझ्या फॅमिलीला फार अनुभव आहे, कारण मी बाप्पाकडे कधीच मागत नाही, पण यावर्षी मी नक्की मागितलंय आणि याचं उत्तर मी पुढच्या वर्षी नक्की देईन.
तुला तसा अनुभव आहे?
तर भरत क्षेत्राची गल्ली असल्यामुळे मी इथे बरेच वेळा खरेदीसाठी येते आणि इकडच्या चाळींबद्दल ना मला फार अप्रूप वाटतं, उत्सुकता वाटते की आतून या कशा असतील चाळी. तर यावर्षी उषा काकींमुळे मला इथे यायला मिळालं आणि इकडच्या एका रहिवाशीला मी विचारलं की तिचा काय अनुभव आहे.
काकी, या गणपतीबद्दल तुमची काय आठवण आहे का?
आठवण म्हणजे लहानपणापासून माझा इथेच जन्म झालेला आहे.
अच्छा.
मग आठवण काय, तीच गणपती चांगला आहे आपला.
आणि नवसाला पावतो असं म्हणतात,
नवसाला पावतो नक्कीच.
तुम्हाला अनुभव आहे तसे?
मला नाही ग, पण बाकीच्यांना आहे, ते सांगतात येऊन आपल्याला.
अच्छा.
मला अनुभव नाही, जे राहतात त्यांना काय अनुभव असतील काय माहिती, दुसऱ्यांना काय गो, दुसऱ्यांका काय असतील काय माहिती, माझं मी सांगते.
आठवण एखादी
गणपती चांगलाच आहे, पावतो सगळ्यांना.
नाही, लहानपणीची काही आठवण आहे?
लहानपणीची नाही गं कळत काय ते, काय सांगू, कळत पण नव्हतं.
तेव्हा एवढं काय कळत पण नव्हतं.
आम्ही कोणाकडे जाणंही नव्हतं आणि येणंही नव्हतं.
काकी, आठवणी आहे काय बालपणीच्या?
हो हो, इकडे आम्ही खूप म्हणजे सायकल भरपूर चालवली आहे, गोट्या खेळलोय, ते सायकली भरपूर चालवल्या आहेत अशा.
तेव्हा इथे एवढी गजबजाट होता.
गजबजाट नव्हती एवढी. हे दुकानं वगैरे आता झाली, पूर्वी नव्हते दुकानं वगैरे.
काय लकी मुंबईमधलं बालपण तुम्हाला मिळालं.
बालपण आमचं मुंबईमधलं खूपच छान गेलं. असं वाटतं इकडचं बालपण हरवूनच गेलं. आता लग्न झाल्यानंतर आम्ही ज्या वेळेला निघून गेलो ना, तेव्हा असं वाटलं हे लहानपण किती चांगलं आहे. <laughs> असंच परत यावं लहानपण आमचं.
उषा काकी आणि त्यांच्या सवंगड्यांना विचारलं की काय आहे गणपतीच्या मागची कथा.
काय अनुभव आहे तुम्हाला या
अनुभव म्हणजे पोरं खेळत होती, क्रिकेट खेळत होती, त्याच्यात माझा भाऊ होता एक आणि मुखर्जी होता. तर हे खणायला लागले असं स्टंप लावायसाठी. तर स्टंपमध्ये त्याला काहीतरी असं हे दिसलं, म्हणजे काहीतरी वेगळंच दिसलं. तर माझा भाऊ निघून गेला शाळेत आणि तो अनिल मुखर्जी आहे ना, त्याला सांगितलं की म्हणजे खणत राहा. खणल्यानंतर तो ती दगडाची मूर्ती त्याच्यातनं निघाली जमिनीतनं. हा, तिथेच ते सिद्धिविनायकवाल्याने आम्हाला देऊळ बांधून दिलं.
अच्छा, म्हणजे स्वयंभू गणपती.
स्वयंभू स्वयंभू गणपती आहे.
म्हणजे जवळजवळ वाटतं 1984चं असणार.
हा, जवळजवळ हा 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 99 80 80.
माझ्याकडे बुक आहे ना त्याचं, पहिलं जेव्हा स्थापन झालं, ज्यावेळेला हे पहिलं मंडळ स्थापन झालं त्यावेळेचे पहिले खजिनदार आमचे बाबा होते.
बाबा होते. येस.
त्यामुळे ते जे बुक आहे ते अजून माझ्याकडे मी मेंटेन केलेलं आहे.
हा, बाबा
म्हणजे I think असेल 82-84 वगैरे असेल, पण तेव्हापासून ती त्याच्यानंतर 2 वेळा देऊळ ते पाडलं गेलं आणि 2-3 वेळा आम्ही ते परत उभं केलं.
पाडलं गेलं, परत उभं केलं.
कारण
पण पहिला देऊळ आम्हाला सिद्धिविनायक ट्रस्टनी बनवून दिलं होतं, जो छोटा होता सुरुवातीला ना, जेव्हा आम्ही मूर्ती स्थापना केली ते सिद्धिविनायक ट्रस्टनी बनवून दिलं होतं सुरुवातीला. हा, हो, चांगलेच आहे.
नवसाला पावतो म्हणतात ना.
हो हो, पावतो पावतो.
लोकांचे जे अनुभव आहेत ना हे आजपासूनचे नाही, म्हणजे जवळजवळ 1984 पासून आजपर्यंत.
हा,
आता तुम्ही बघाल मुंबईमध्ये किंवा जगामध्ये प्रत्येक मंदिरात दानपेटी असते. तुम्ही आमच्या मंदिरात बघा दानपेटी आहे का?
आमच्या मंदिरात दानपेटी नाहीये.
आमच्या मंदिरामध्ये आम्ही दानपेटी काढून टाकली. या मंदिराचा खर्च आम्ही जे 5-6 मित्रमंडळी आहेत ते मिळून करतो. त्याच्यामध्ये दानपेटी काढण्याचा उद्देश असा होता की लोक आणून देतात प्रसाद किंवा पैसे, की आमच्यातर्फे मंगळवार आहे किंवा संकष्टी आहे.
हा, स्वयंभू आहे म्हणून सगळे आणून देतात.
लोकांना ते वेगवेगळ्या कसं असतं, कोण बोलत नाही, पण काय कळलं लोक स्वतःहून हिच्याच्या घरी प्रत्येक मंगळवारी संकष्टीला वर्गणी म्हणा, पेढे म्हणा, प्रसाद हा सगळा.
माझ्या सगळे, हो, सगळ्या ह्याला
त्यामुळे त्या गणपतीचा कारभार एकदम निश्चितपणे चाललेला आहे. हे दान मला बऱ्याच लोकांनी विचारलं, दानपेटी नॉर्मली सगळेच लावतात 99%, पण आम्ही एक असं मंदिर आता 5 वर्ष झाली आम्ही दानपेटी काढून टाकलेली आहे.
काढून टाकलेले. हो,
असे अशा म्हणजे आणि प्रचंड चांगले अनुभव आहेत लोकांना. आम्ही स्वतः ह्या गल्लीत जवळजवळ 50 वर्ष राहतोय. त्यामुळे नवसाला पावणारा किंवा तुम्ही मनात जरी नवस एखादा केला तरी तुम्हाला सांगायची पण गरज नाही, तो 100% पावणार.
हा, तो पण पूर्ण गरज.
Thank you.
Thank you so तर आजची संध्याकाळ आम्ही खूप छान एन्जॉय केली, कारण आम्ही बाप्पाच्या दर्शनाला आलेलो आहे इकडे आणि खूप अनायसे दर्शन आमचं घडलं. आणि thanks to Rajani आणि उषा काकी, कारण <laughs> मोरया मोरया. आणि खूप छान माहिती इकडून मिळाली, त्यामुळे खरंच खूप बरं वाटलं. आणि या सगळ्यांना thank you. आणि इकडचे असलेले सगळे कार्यकर्ते, अगदी लहान मुलापासून प्रत्येकजण खूप मनापासून इथे सगळं करतात, त्यामुळे फार फार बरं वाटलं. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कळवा. आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की इथे एकदा दर्शनाला या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.